आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. पुणे. बंगालच्या उपसागरावरून येणाऱ्या आर्द्रतेचे प्रमाण वाढल्यामुळे पुढील तीन ते चार दिवसात कोकण, गोव्यासह मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भाग आणि मराठवाडा, विदर्भातील काही भागात विजांचा कडकडाट, सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पुणे, सातारा, जालना, ठाणे, रायगड, नंदुरबार जिल्ह्यातील काही भागांमध्ये विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून काही ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. राज्याच्या काही भागात पुन्हा एकदा अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. विदर्भ, मराठवाड्यासह काही जिल्ह्यामध्ये पावसाने हजेरी लावली तर काही ठिकाणी गारपीट झाली. बुलढाणा, जळगाव आणि मनमाड या ठिकाणी गारपीट झाली आहे. आजही मराठवाडा, विदर्भात पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दरम्यान पुढील ते दोन तीन तासामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी गारपिटीसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर गेल्या दोन तासात नाशिक, जळगाव, बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीसह वादळी पावसाची नोंद झाली आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकाचे नुकसान झाले आहे. काही भागात गारपीट. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार शनिवार आणि रविवार राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. याच दरम्यान काही भागात गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. I I am डीने जारी केलेल्या अंदाजानुसार मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या सरी कोसळतील. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. या सं विदर् याशिवाय विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.